तारीख 26 फेब्रुवारी 2025 महाशिवरात्रीच्या रात्री जालना जिल्ह्यातल्या भोकरदन तालुक्यातील अनवा गावचा कैलास बोराडे दर्शनासाठी मंदिरात गेला. तेव्हा तिथे त्याला काही लोकांनी अडवलं, त्याचे कपडे काढले, त्याला जमिनीवर झोपवलं, शेजारीच असलेल्या जळत्या निखाऱ्यात लोखंडी सळई घातली आणि या जळत्या लालबुंद सळईनं कैलास बोराडेच्या अंगावर चटके दिले. एकदा नाही, दोनदा नाही, तर तब्बल 18 वेळा. कैलासच्या संपूर्ण शरीराची या चटक्यांनी चाळण झाली. या सगळ्या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आला. ही घटना माध्यमांमध्ये आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात हळहळ आणि संताप व्यक्त करण्यात येतोय. एकीकडं बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांना झालेल्या मारहाणीचे फोटो समोर आल्यावर त्यांच्या मारेकऱ्यांना फाशी देण्याची मागणी होते. पण त्याचवेळी बीड जिल्ह्याला लागून असलेल्या जालन्यात अशीच एक क्रूर घटना घडल्यामुळं यावरून मोठा संताप व्यक्त केला जातोय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनीही या घटनेची दखल घेऊन हे कृत्य करणाऱ्यांवर मोक्का लावला जाईल असं स्पष्ट केलंय. तसंच शिंदेंनी स्वतः कैलास बोराडेला फोन करून त्याची चौकशी केली आहे. पण यावरून आता राजकीय वातावरणही तापल्याचं पाहायला मिळतंय. ही घटना जुन्या वादातून घडल्याचं सांगितलं जात असलं तरी जातीय वर्चस्वातून ही मारहाण करण्यात आल्याचे आरोपही होताना दिसत आहेत. कैलास बोराडेच्या अमानुष मारहाणीचं हे प्रकरण नक्की आहे काय? ही मारहाण कशामुळे झाली? याबाबत कैलास आणि त्याच्या घरच्यांनी काय म्हटलंय आणि यावरून कोणते आरोप केले जात आहेत त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी नक्की काय घडलं ते बघूयात. 26 फेब्रुवारीला महाशिवरात्री निमित्त रात्री 9:30 वाजता अनवा इथे राहणारा कैलास बोराडे हा 36 वर्षीय तरुण गावातील वटकेश्वराच्या दर्शनासाठी गेला होता. त्यावेळी त्या मंदिराच्या ठिकाणी काही लोकांनी त्याला अडवलं. यामध्ये भागवत उर्फ सोनू दौंड यानं कैलासला अडवलं. तू मंदिरात जाऊ नकोस असं सोनूनं कैलासला सांगितलं. तेव्हा मी देवाचं दर्शन घेण्यासाठी आलोय असं कैलासनं सांगितल्यावर देव वगैरे तुझ्यासाठी नाही, तू इथे यायचंच नाही, आम्ही असताना तर अजिबात यायचं नाही असं सोनूनं कैलासला दम भरला. इतकंच करून सोनू थांबला नाही. त्यानं कैलासच्या गळ्यात रुमाल टाकला आणि त्याला मारहाण करायला सुरुवात केली. त्यानंतर त्यानं कैलासचे कपडे काढून त्याला अर्धनग्न अवस्थेत खाली पाडलं. वटकेश्वराच्या मंदिरात त्यावेळी महाशिवरात्री निमित्त महाप्रसाद बनवला जात होता. त्यासाठी जळत्या निखाऱ्यांनी मोठमोठ्या चुली तयार करण्यात आल्या होत्या. मंदिराचं कामही सुरू असल्यानं तिथं काही लोखंडी सळया सुद्धा पडल्या होत्या. त्यातलीच एक लोखंडी सळई भागवत उर्फ सोनू दौंड यानं उचलली आणि त्या पेटत्या निखाऱ्यात टाकून ती गरम केली.
या गरम गरम सळईनं त्यानं कैलासला अमानुषपणे चटके द्यायला सुरुवात केली. त्यानं कैलासच्या पायावर, पोटावर, पाठीवर, मानेवर, दंडावर आणि डाव्या तळहातावर क्रूरपणे चटके दिले. ह्यावेळी वेदना असह्य होऊन kailas borade तडफडत होता. मदतीसाठी गयावया आरडाओरडा करत होता. तिथे जवळपास 50 ते 60 लोक उपस्थित होते. ते हा सगळा प्रकार पाहत होते, पण कैलासला वाचवण्यासाठी कोणीही पुढे आलं नाही. सोनूची गावात दहशत असल्यामुळं घाबरून कोणीही कैलासच्या मदतीला आलं नसल्याचं सांगितलं जात आहे. सोनूचा भाऊ नवनाथ दौंड हा माजी जिल्हा परिषद सदस्य आणि ठाकरे गटाचा भोकरदन तालुकाध्यक्ष आहे. नवनाथच्या सांगण्यावरून सोनूनं आपल्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचं कैलास बोराडेकडून सांगितलं जात आहे. सोनूला झालेल्या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. तसंच त्याला झालेल्या जखमांचे फोटो हे अंगावर शहारे आणणारे. या घटनेनंतर घाबरून कैलासनंही पोलिसात तक्रार द्यायला नकार दिला होता. पण पोलिसांनी या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल करून त्याच्यावर उपचार सुरू केले. तसंच या प्रकरणी पारध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हाही दाखल झालाय. कैलासला अमानुषपणे चटके देणाऱ्या भागवत दौंडला पोलिसांनी अटक केली असून त्याचा भाऊ नवनाथ दौंड हा अजूनही फरार असल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान बुधवारी या प्रकरणाचे पडसाद अधिवेशनातही उमटले. आमदार सदाभाऊ खोत, आमदार शशिकांत शिंदे, गोपीचंद पडळकर यांनी हा मुद्दा उपस्थित केला. त्यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी हे प्रकरण गंभीरतेनं घेतलं असल्याचं सांगितलं. कैलासवर सुरुवातीला घाटी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते, तेव्हा मी जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ यांना कैलासची चौकशी करण्यासाठी पाठवलं. त्यानंतर कैलासला संभाजीनगरमधल्या जे जे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. मी कैलासशी फोनवर संवाद साधला आणि शासन तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे असं म्हणत त्याला धीर दिला. तसंच कैलासच्या उपचारांचा सगळा खर्च सरकार करणार आहे. हे कृत्य करणाऱ्या आरोपींवर फक्त 307 नाही तर मोक्का लावून कारवाई करण्याचे आदेश आपण एसपींना दिले असल्याचं एकनाथ शिंदेंनी सभागृहात सांगितलं. तर kailas borade हा धनगर समाजाचा असल्यानं त्याला जातीय वर्चस्वातून मारहाण झाल्याचा आरोप लक्ष्मण हाके यांच्याकडून करण्यात आलाय. दरम्यान कैलासच्या तब्येतीबाबत हॉस्पिटलकडूनही माहिती देण्यात आली आहे. कैलासच्या अंगावर एकूण 18 जखमा झाल्यात. 5 इंच लांब, 4 इंच रुंद आणि 1.5 इंच खोल अशा या जखमा आहेत. त्याच्या पायावरची चरबी पूर्णपणे जळली असून त्याच्या जखमांवर प्लॅस्टिक सर्जरी होणार असल्याचं हॉस्पिटलकडून सांगण्यात आलंय. पण कैलास बोराडेला इतक्या निर्दयीपणे मारहाण का करण्यात आली, यामागचं नेमकं कारण काय, याबाबत स्वतः कैलास बोराडेनं माध्यमांना माहिती दिली आहे. पाईपलाईनच्या जुन्या वादातून आपल्यालाही मारहाण झाल्याचं कैलासनं सांगितलंय. माझं आणि सोनू दौंडचं शेत शेजारी शेजारी आहे. काही महिन्यांपूर्वी सोनूनं गावातल्या रस्त्यावर पाईपलाईन टाकायला सुरुवात केली होती. त्यासाठी त्यानं डांबरीकरण केलेला रस्ता उकरून टाकला.
त्यामुळं शेतात जाणारा रस्ता छोटा झाला. तेव्हा मी रस्त्याच्या मधोमध पाईपलाईन का टाकतो, थोडी कडेनं टाक, आम्हाला रात्री अपरात्री जायला त्रास होईल असं मी दौंडला सांगितलं. तेव्हा त्यानं मला शिवीगाळ केली आणि तोंडावर बुक्के मारून खाली पडलं आणि छातीवर बसून मारहाण केली. तुला या रस्त्यातच गाडून टाकेन, मी नवनाथ दौंडचा भाऊ आहे, मी काही करू शकतो, तुला मारून टाकेन अशी मला धमकी दिल्याचं कैलास बोराडेनं सांगितलंय. एक महिन्यापूर्वी हा वाद झाला होता, तेव्हा मी त्याची माफी मागितली होती, पण त्याचा राग नवनाथ आणि त्याचा भाऊ सोनूच्या डोक्यात होता. त्याचाच बदला सोनूनं शिवरात्रीला मला मारहाण करून घेतल्याचं कैलासकडून सांगण्यात आलंय. आपण गरीब कुटुंबातील असून आपल्याला मारण्याचा त्यांचा डाव आहे. त्यांची संपूर्ण गावात दहशत आहे. अजूनही माझ्या कुटुंबाला भीती असल्याचं कैलासनं माध्यमांशी बोलताना सांगितलंय. तर याबाबत कैलासच्या घरच्यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. आम्ही गरीब कुटुंबातले असून एक एक एकर शेतीतून मिळणाऱ्या उत्पन्नावर आमचं आणि आमच्या कुटुंबाचं पोट भरतोय. नवनाथ दौंड हा ठाकरे गटाचा पदाधिकारी आहे. याआधी त्या लोकांनी आम्हाला अनेकदा त्रास दिला, पण त्यांच्या दहशतीमुळं आम्ही त्यांच्या विरोधात तक्रारही दाखल केली नाही. आजही आम्ही भेदरलेले आहोत. यावेळीही आम्ही तक्रार करणार नव्हतो, पण शेवटी घाबरत घाबरत आम्ही तक्रार दिली. त्यामुळं आम्हाला न्याय हवाय असं कैलासच्या भावानं म्हटलंय. आता ही घटना घडली तेव्हा आपण प्रयागराजला होतो असं सांगून नवनाथ यातून पळ काढण्याचा प्रयत्न करतोय, पण माझ्या भावाला मारण्याचा हा त्यांचा पूर्वनियोजित कट होता. त्यांना माझ्या भावाची हत्याच करायची होती. त्यांना गावातल्या अनेकांना संपवलंय. त्यामुळं त्याच्या गुंडशाहीला आळा घालण्याची मागणी कैलासच्या कुटुंबियांकडून केली जाते. त्यामुळं एकीकडं संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून महाराष्ट्र सुन्न असताना आता कैलास बोराडेला झालेल्या मारहाणीचा संपूर्ण महाराष्ट्रातून निषेध व्यक्त केला जातोय. सुदैवानं या अमानुष मारहाणीत कैलासचे प्राण वाचले असले तरीही राजकीय पाठिंब्याच्या जोरावर सुरू असलेली राज्यातली ही दहशत कधी थांबणार असे सवालही आता उपस्थित केले जात आहेत. कैलास बोराडेच्या या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.